बाळासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. मुर्दाबाद, मुर्दाबाद. RSS मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद. RSS मुर्दाबाद. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. वंचित बहुजन आघाडीचा विजय असो. अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद. RSS मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद. RSS मुर्दाबाद. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं.
बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. बाळासाहेब आंबेडकर साहब, तुम आगे बढ़ो. बाळासाहेब आंबेडकर साहब, तुम आगे बढ़ो. आलेल्या सर्व कार्यकर्त्यांना
बहुजन आघाड़ी के पदाधिकारी है और कार्यकर्ता ने जो है यह रोकने की कोशिश की थी. इसमें जो है दो कार्यकर्ते, पदाधिकारी और ऐसे आठ लोगों पर पुलिस ने गुना दाखिल किया था. इसके विरोध
मोर्चासाठी आलेल्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण रस्त्यावर बाजूला बाजूला थांबून घ्यायचे.
अजीत नवले के जो लोग हैं वो आए वाले हैं, समर्थन है इसको.
सरकार हमसे डरती है, सरकार हमसे डरती है, सरकार हमसे डरती है. जय भीम! आदेश आहे, तुझ्या दादा येईपर्यंत कुठल्याही ऍक्टिव्हिटी करायच्या नाही, सगळ्यांनी पोर्च मध्ये थांबायचंय.
अरे मोहन भागवत मुर्दाबाद, अरे योगी मोदी मुर्दाबाद, अरे योगी मोदी मुर्दाबाद, अरे योगी मोदी मुर्दाबाद,
क्रांति चौक पे आ जाओ. नहीं, यही से अभी आ जाओ.
अरे मोहन भागवत मुर्दाबाद,
आओ क्रांति चौक.
अरे काळी टोपी खाली डोकं मुर्दाबाद.
आवाज क्या बाहर उभरे.
सर्व
आता तुम्ही
आहे की तुम्ही RSS ला देणार होते सगळं हे, परंतु RSS कडून आपलं हे स्वीकारण्यासाठी एकही व्यक्ती आला नाही. तुम्ही ते पोलिसांना दिलंय. हे तुमच्या मोर्चाचं यश की अपयश?
हे बघा, तुम्हाला आता कसं इंटरप्रिटेशन करायचं हे तुमच्यावरती आहे. आपण ह्याचा असा महत्त्वाचा अर्थ काढू शकतो की RSSचा एकही माणूस भारताचा झेंडा, भारताचं संविधान आणि Maharashtra registration public registration act स्वीकारायला समोर नाही आलं, तर आपण हे मानू शकतो का की ह्या गोष्टी त्या मानत नाहीत, भारताचं संविधान ते मानत नाहीत, भारताचा राष्ट्रीय ध्वज ते मानत नाहीत आणि महाराष्ट्राचा पब्लिक रजिस्ट्रेशन ॲक्ट ते मानत नाहीत, हे आपण गृहीत धरू शकतो का? दुसरी गोष्ट, ही एक पब्लिक कर्टसी किंवा प्रोटोकॉलचा भाग होतो की संविधान, भारताचा ध्वज, राष्ट्रध्वज किंवा एक ॲक्टची कॉपी कोण देतं तेव्हा तो स्वीकार करावा, कारण हा तुमचा वैयक्तिक सन्मान नाही आहे, हा त्या संविधानाचा सन्मान आहे आणि त्या राष्ट्रीय ध्वजाचा सन्मान आहे. आणि जेव्हा तुम्ही राष्ट्रीय ध्वज किंवा संविधान स्वीकारायला नकार देता, तुम्ही त्याचा अपमान करताय. आणि आमचं जे म्हणणं होतं की RSS कायद्याच्या संविधान चौकटीत नाहीये, RSS संविधानाच्या चौकटीत नाहीये, RSS हे रजिस्टर्ड नाहीये, हे तिकडे यांनी न उपस्थित राहून सिद्ध करून दाखवलेलं आहे.
पुढची भूमिका काय?
आमची पुढची भूमिका ही RSSचं ग्राउंडवर जमिनीवरती खोडून काढतो. शेवटच्या माणसाला RSS किती धोक्याचं आहे, RSS जो समाजामध्ये विष पसरवतो तो विष पुसून काढणं आणि त्याचबरोबर RSS जे समाजामध्ये तेढ निर्माण केली ती तेढ काढून अमन, शांती आणि परत एकदा बंधुभाव याचे वातावरण महाराष्ट्रामध्ये उपस्थित करून देणं.
RSS आंदोलन.
तुमच्या दोन मागण्या होत्या, त्यातली पहिली मागणी म्हणजे गुन्हे मागे घ्यावेत आणि RSS वर बंदी घालावीत, या बाबतीत इथून पुढे कशी वाटचाल असणार आहे?
मागणी तुमची कायम आहे का?
आम्ही गुन्हे मागे घ्यावे ह्याच्यावरती ठाम आहोत आणि त्याची आम्ही न्यायालयीन रस्त्यावरची ही लढाई लढू. दुसऱ्या बाजूला RSS हा 100 वर्षे जुनं संघटन आहे आणि ह्यांच्याशी लढाई ही मोठ्या प्रमाणावरती चालू आहे आणि ही लढाई कोर्टातली किंवा रस्त्यावरची नसून RSSची लढाई ही थेट वैचारिक लढाई आहे आणि ती लढाई बऱ्याच वेळा आम्ही पुढे चालू राहील आणि ते आम्ही सक्षमपणे नक्कीच लढू.
आजचं हे आंदोलन
पुढची रणनीती काय तुमच्या आंदोलनाची आता पुढची?
आज हे आंदोलन जे झाले ते इथे मी मानतो की हे सक्सेस झाले. का? कारण महाराष्ट्राच्या नाही तर भारताच्या इतिहासामध्ये हे पहिलं असं आंदोलन होतं की कोणी हिंमत करून RSSच्या कार्यालयावरती आंदोलन केलं. पोलिसांचा इंदा बंदोबस्त कधीही औरंगाबादनी बघितला नाही. औरंगाबादमध्ये 3 ते 4 दंगली घडताना वाचल्यात आणि एक दंगल घडून सुद्धा गेली. ही दंगल घडत असताना सुद्धा 300 कमांडो बाहेरनं, 3000 कमांडो कधीही बाहेरनं बोलवले गेले नव्हते. आज औरंगाबाद पोलीसकडे एवढा मोठा स्टाफ उपस्थित असताना 3000 कमांडो बाहेरनं बोलवले गेले, 3000 एक्स्ट्रा स्टाफ बाहेरनं बोलवला गेलाय, CRPF जवान बोलवले गेलेत आणि त्याचबरोबर क्विक रिस्पॉन्स टीम सुद्धा बोलवली गेली. ही कशासाठी बोलवली गेली? ही कोणासाठी बोलवली गेली? ही कोणाच्या विरुद्ध बोलवली गेली? आम्ही अशी लोक जे संविधान धरून आंदोलन करतो, बाबासाहेबांचं नाव घेऊन आंदोलन करतो, प्रत्येक मुद्द्यामध्ये प्रत्येक ठिकाणी शांतीने मोर्चा काढणार आणि शांतीचा कुठेही भंग होणार नाही या पद्धतीचे आम्ही आवाहन केलंय आणि नुसतंच आवाहन नाही केलं तर ते आम्ही पाळलं सुद्धा आहे. पण तरी एवढी मोठी फोर्स ही कोणाच्या सांगण्यावरनं येते आणि कोणाला प्रोटेक्शन द्यायला येते हा मुद्दा आज महत्वाचा इथे उपस्थित राहिलेला आहे.
बरं, हे आंदोलन आता संपलं का?
संपलंय का?
का काय आता?
का संघावर बंदी
आजचं हे आंदोलन इथे यशस्वीपणे पार पडलेलं आहे. RSSनी भारताचं संविधान आणि राष्ट्रीय ध्वज हे स्वीकार करायला नकार देऊन त्यांची भारताच्या ध्वजाबद्दल आणि संविधानाबद्दल भूमिका काय ही स्पष्ट करून RSSनी स्वतःला एक्सपोज केलेलं आहे. दुसऱ्या बाजूला एवढा मोठा जनसमुदाय RSSच्या विरुद्ध रस्त्यावरती उतरू शकतो, ह्यांनीच महाराष्ट्रामधल्या तळागाळातल्या माणसाला जो भरोसा, कॉन्फिडन्स आणि ताकद मिळणार आहे तिकडनंच आमची जिंकणं हे पुढे नक्की आहे.
संघावर बंदी आणण्यासाठी लढाई अशीच कायम राहणार का आणि पुढचं पाऊल काय?
संघावरती बंदी आणण्यासाठी आम्ही कायमस्वरूपी लढत राहू. सत्ता आली तर नक्कीच संघावरती कारवाई करू. पण आपल्याला हे पण समजून घ्यायचं आहे की आतापर्यंत इतके वर्ष जे काँग्रेस सत्तेत बसले होते त्यांनी संघाशी हात मिळवणीच केली होती. इतके वर्ष काँग्रेसला संघावरती कारवाई करणं, नॉन रजिस्टर्ड संघटना आहे त्यांच्यावरती कारवाई करणं, त्या इतक्या मोठ्या प्रमाणावरती मोबिलायझेशन करतात त्याच्या जोरावरती कारवाई करणं, ते जो चंदा इकट्ठा करतात त्या वर्गणीचं टॅक्सेशन भरतात का, त्याची पोच सरकारला देतात का, या कारणावरनं कारवाई करणं. आणि सर्वात महत्त्वाचं जे दसऱ्याला शस्त्र मिळालेले आहेत, ऑटोमॅटिक सेमी ऑटोमॅटिक वेपन्स मिळालेले आहेत, त्याच्या जोरावरती कारवाई करणं इकडच्या इतर पक्षांना शक्य होतं. पण हे कोणी केलं नाही, कारण ह्यांच्यामध्ये ताकद नाही, ह्यांच्यामध्ये हिंमत नाही. RSSची वैचारिक लढाई ही कोणी लढू शकतं तर ते फक्त आणि फक्त इकडचे आंबेडकरवादी, आणि आज वंचित बहुजन आघाडीने मोर्चा काढून तेच दाखवून दिलेलं आहे.
यातला एक महत्वाचा प्रश्न असा आहे की तुम्ही जे म्हणताय संविधान मानत नाहीत किंवा राष्ट्रध्वजाला मानत नाहीत किंवा 15 ऑगस्ट साजरा करत नाहीत, पण मात्र हे गोळवलकरांचे विचार कालबाह्य झालेत असं पाठीमागे एकदा RSSने जाहीर केलं होतं.
ओके, धन्यवाद दादा, धन्यवाद.
ते काहीही बोलू देत, माझं एवढंच म्हणणं आहे की वक्तव्यांपेक्षा मी कृतीला जास्त मानतो. जर कोणाकडे ऑटोमॅटिक रायफल्स असतील, AK-47 असेल आणि दुसऱ्या बाजूला ते मंचावरती येऊन म्हणत असतील की आम्ही शांतीपूर्वक राहतो, आम्ही अहिंसकवादी आहोत, तरी मी त्यांच्यावर विश्वास ठेवणार नाही, कारण त्यांच्या घरामध्ये AK-47 आहेत आणि ह्या मुद्द्यावरती पण माझी भूमिका सेम आहे.
असं आहे की बावनकुळे असं म्हणाले की जे संघाला विरोध करतात तेच खरे दहशतवादी.
माझं बावनकुळे साहेबांना एवढंच म्हणणं आहे की आपण निवडून आलेले सदस्य आहात, आपण स्वतः कायदा समजावा आणि हे समजून घ्यावं की जे रजिस्टर्ड नाही आहेत, ज्यांच्याकडे इलिगल चंदा येतो आणि ज्यांच्याकडे इलिगल वेपनरीज आहेत, ह्याची डेफिनेशन होते दहशतवादाची. जे बाबासाहेबांचा फोटो पकडतात, जे संविधान पकडतात आणि जे हातामध्ये राष्ट्रध्वज पकडतात ते दहशतवादी नाही होत. एवढा फरक बावनकुळे साहेबांना नक्की करून देईन मी.